राज्यातील वीज पुरवठा तासागणिक स्वस्त दराने घेण्याची स्वयंचलित यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली असून तसं बंधनही घालण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर औष्णिक वीज उत्पादन महाग पडतं म्हणून नवीन औष्णिक वीज संच उभारणं शक्य नाही, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. याबाबतचा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे यांनी उपस्थित केला होता. बीड जिल्ह्यात परळी इथे औष्णिक वीज संच उभारण्यासाठी संपादित करण्यात आलेल्या जागेवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येईल, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. नाशिक महापालिकेअंतर्गत ठेकेदारीवर नेमलेल्या कर्मचाऱ्यांच्या खात्यातून ठेकेदार आणि महानगरपालिकेचे अधिकारी बेकायदा पद्धतीने पैसे काढून घेत असल्याच्या तक्रारी प्रकरणाची चौकशी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांमार्फत करू, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. आमदार देवयानी फरांदे यांनी मांडलेल्या लक्षवेधीला ते उत्तर देत होते. असे प्रकार होऊ नयेत, कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाचा पूर्ण मोबदला मिळावा या दृष्टीने योजना तयार करण्यासाठी कामगार विभागाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचं आणि दोन महिन्यात ही योजना तयार करण्याचे निर्देश त्यांनी देण्याचंही जाहीर केलं.